पोरीला बघ, आयफोन फोडलेला नाही यांनी, तसं तुझा पोरीला.
नमस्कार मित्रांनो, आमच्या Minal Bharat vlog चॅनलला तुमचं स्वागत आहे. आता आम्ही चाललेलो वहालला, माझ्या मावशीच्या मुलाचं लग्न आहे सुरू. तर आता बघूया आज वडे काढायचे आहेत. चला. काय बरोबर
काय माहिती. आता आम्ही चाललेलो आहोत वहालला वडे करायला. यांच्या मावशीच्या मुलाचं लग्न आहे, तर आम्ही चाललेलो आहोत तिकडे. सकाळी हे कामाला गेलेले म्हणून आम्ही उशिरा चाललोय, संध्याकाळी चाललोय. आता आम्ही आलेलो आहोत वहालला. आता आम्ही आलेलो आहोत सूरज भाऊंच्या इथे. बाहेरून घेतो ना. आता आम्ही चाललेलो आहोत सूरज भाऊंच्या इथे वहालला. बॅनर तर
मित्रांनो, आता आम्ही आलो लेट, सगळा वड्यांचा आटपलेला आहे. जरा बसलो वडे खाले. आता आम्ही चाललोय बाबूला जरा कपडे बघतो लग्नासाठी मार्केटला, आणि मग परत येतो.
आम्ही चाललेलो आहोत सिम्बाला कपडे बघायला. बघू आवडतात का इथे आम्हाला.
व्हिडिओ बनवला, ब्लॉग.
सिम्बाला कपडे बघतोय आता आम्ही. आम्हाला काय बाबूला ड्रेस आवडला नाही. आता आम्ही चाललो सीवूडला. सीवूडला बघतोय आवडतो का ड्रेस सिम्बासाठी.
आता आम्ही किल्ल्यावर पोचलेलो आहो आणि सिग्नल लागले, भरपूर मोठे सिग्नल आहे.
आम्ही आलेलो आहोत सीवूडला बाबूसाठी कपडे घ्यायला. आम्ही इकडेच येतो. बघूया आता कॉटन बड्स मध्ये चाललोय. आता आम्हाला सीवूडला पण सिम्बासाठी कपडे चांगले नाही भेटलेत, म्हणून आता आम्ही चाललो पुन्हा वहालला, गौरामला. वहालला एक ड्रेस आवडलेला, बघूया. ब्लॅकमध्येच पाहिजे म्हणून तो जरा होता चांगला, तोच घेऊ. एकदा उरणला पण बघूच, उरणला जर भेटला तर उरणला, उरणवरून घेऊ. आता चाललोय वहालला.
किल्ल्यावर आलेलो आहो, आम्ही चाललोय वहालला.
आम्ही आलेलो आहोत आता वहालला आणि ते जात घालायचं चालू आहे.
नेईल पावरान येईल पावरान द्यावा विनंती वाचे कुणाला.
चाललंय वटणा लावायचा कार्यक्रम.
निर्मल वाटना करायाला मलवा सुरजवालाचे पोये निर्मल वाटना करायाला मलवा सुरजवालाचे बाहुजळे निर्मल वाटना करायाला मलवा सुरजवालाचे गळे.
टाकतंय. मी तर पहिल्यांदाच हे रिच्युअल बघते. आमच्या इथे तर उरणमध्ये असं काय नाही करत.
पोरीला बघ, आयफोन फोडलेला नाही यांनी, तसं तुझा पोरीला.
माझा काय पण फोडशील? काय करतस काय करतस काय
अशी काडी आणजा ना, काडी आणजा.
काय झालंय काय? अय अ दुर्वा,
काय
काय झालाय?
इथं काटा घुसलाय.
काटा घुसला?
नवरदेव फॉर्म मध्ये. चला मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत घरी. जेवलेलो आहोत आम्ही दोघं. चला, आता भेटतो गाडीत. चला मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत घरी. जाम रात्र झालेली आहे. सिम्बा पण आमचा झोपलेला आहे. तर आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असाच आम्हाला सपोर्ट करत राहा.